नाही हो. त्यांना कांद्याचे भाव वाढू द्या थोडेसे.
शेतकऱ्याचा शेतकरी हाच समाज असावा, बळीराजा युवा परिसंवाद चर्चेतील सूर. वर्ध्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी तर्फे युवा बळीराजा परिसंवाद चर्चा आयोजित करण्यात आली. या आगळ्या वेगळ्या चर्चेतून शेतकरी हाच शेतकऱ्यांचा समाज असल्याचा सूर उमटलाय. विविध मुद्दे या चर्चेत समोर आले. सध्याची शेतकरी व त्यांच्या परिवाराची परिस्थिती, उत्पन्न खर्चाच्या तुलनेत मालाला मिळणारा दर, शेतमजुरांचा तुटवडा अशा विविध मुद्द्यांवर चर्चा रंगली. केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे शेतमालाला बसलेला फटका, शेतीकरिता लागणारी कीटकनाशके, औषधी, बी बियाणे व खते जीएसटी मुक्त व्हावी, शेतकऱ्याने पिकवलेल्या मालाचा हमीभाव शेतकऱ्यांना ठरविता यावा असे उपाय देखील या परिसंवादात समोर आले. शेतकऱ्यांना कुठलीही जात किंवा धर्म न बघता शेतकऱ्यांनी शेतकरी हाच धर्म समजून एकत्र आले पाहिजे. स्वतःच्या लढ्यासाठी स्वतः एकत्र येणे आवश्यक असल्याचे अनेकांनी सांगितले. वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, अभिनय मेघे, शैलेश अग्रवाल, रवी शेंडे, बाळासाहेब माऊसकर, धैर्यशील जगताप, धर्मपाल ताकसांडे, प्रभाकर मस्के, आशिष शिंदे, अशोक चौधरी, अभिजित पवार, नरेंद्र मेश्राम, अक्रम पठाण, भीमराव नाखले, रवींद्रभाऊ भुजाडे, राजेश शुक्ला, सतीश भावरकर, अर्चनाताई भोमले, सोनालीताई कोपुलवार, शीलाताई ढोबळे, ऋतुजाताई भोयर, अर्चनाताई देशमुख, विजय नरांजे, अशोकराव कडू, अभिजित चौधरी, राजेश राजूरकर, शुभम भगत, श्रीकांत धोटे आदी या परिसंवाद कार्यक्रमात सहभागी झाले.